फोर्ब्सने 2025मध्ये जगातील 10 सर्वात शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली, ज्यामध्ये भारताला पहिल्या 10मधून वगळण्यात आलं. ही यादी अनेक महत्त्वाच्या निकषांच्या आधारित असून, परंतु भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या आणि चौथ्या क्रमांकाची सेना आणि पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेल्या देशाला वगळल्यानं आता अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. फोर्ब्सने दिलेल्या माहितीनुसार ही यादी US न्यूजने तयार केली आहे. तसेच रँकिंगसाठी 5 मुख्य पॅरामीटर्स वापरले गेलेत. ही यादी कोणत्याही देशाचा नेता आर्थिक प्रभाव, राजकीय प्रभाव, मजबूत आंतरराष्ट्रीय युती आणि मजबूत लष्कराच्या आधारे तयार केली जाते. भारताची प्रचंड लोकसंख्या, लष्करी ताकद आणि आर्थिक प्रगती पाहता त्याला या यादीतून बाहेर ठेवणं हा भारतासाठी मोठा धक्का मानला जात आहे. चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी सेना आणि पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असूनही भारताला या क्रमवारीत स्थान देण्यात आलं नाही. यामुळे अनेक तज्ज्ञ आणि जनतेमध्ये प्रश्न निर्माण झाले. फोर्ब्सची रँकिंग पद्धत भारताच्या प्रभावाचं अचूक मूल्यांकन करण्यात अयशस्वी ठरले. किंग मॉडेल आणि संशोधन पथक हे रँकिंग मॉडेल WPPचे एक युनिट असलेल्या BAV ग्रुपनं तयार केलं. या संशोधन पथकाचं नेतृत्व पेनसिल्व्हेनिया विद्यापीठाच्या व्हार्टन स्कूलमधील प्राध्यापक डेव्हिड रिबस्टाईन यांनी केले. अमेरिका, चीन आणि रशियासारख्या देशांनी त्यांची मजबूत भूमिका कायम ठेवली, तर फोर्ब्सनं भारतासारख्या उदयोन्मुख शक्तींना वगळल्याबद्दल टीका केली जाते.